नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. आज दहा जून दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण दहा जून आणि अकरा जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सून थोडंफार काल मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. ही जी निळी लाईन बघताय तुम्ही, ही ही जी लाईन आहे ही मुंबईपासून इकडे नगरच्या भागातून लातूरपर्यंत विस्तारलेली आहे. उर्वरित कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, रायगड, मुंबई या सर्व जिल्ह्यातून मान्सून हा आता दाखल झालेला आहे. त्यानंतर जर महाराष्ट्राच्या जवळून सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर ज्या काही सिस्टीम सध्या राज्याच्या आसपास सक्रिय आहेत त्या म्हणजे सांगली, धाराशिवच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. कमी दाबाचा पट्टा असाच मध्य प्रदेशपासून उत्तर महाराष्ट्र असाच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातून अरबी समुद्रापर्यंत विस्तारलेला आहे. या सिस्टीममुळे मागील काही दिवसापासून किंवा काल अहमदनगर असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, जालना, बीड तसेच कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या सर्व भागातून काल थोड्याफार क्षेत्रासाठी आणि मागील काही दिवसापासून पाऊस सक्रिय आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा जिल्हावाईज हवामान अंदाज पाहूया दहा जूनचा आणि त्याच्यानंतर तालुका वाईज. जर आजचा जिल्हावाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला दहा जूनचा तर आज जी पावसाची शक्यता राहील ती धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी आजसाठी म्हणजेच दहा जूनसाठी राहतील. हा पाऊस दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी किंवा रात्री असेल या सर्व जिल्ह्यातून आजसाठी म्हणजेच दहा जूनसाठी. इकडे पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत मेघगर्जनेसह एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आजसाठी होतील. मुंबई विभागात सुद्धा आज पावसाचा अंदाज राहील. विदर्भात अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली विशेष पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच दहा जूनसाठी नाही आहे. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर तालुका वाईज आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सातारा जिल्ह्यात पा फलटण, माण, खटाव, खंडाळा, वाई, महाबळेश्वर जवळजवळ सर्वच तालुके थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी राहील. सांगली जिल्ह्यात जत, कवठे महांकाळ, सांगली, मिरज, खानापूर, आटपाडी या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा सर्वच तालुक्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. तसेच कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा गडहिंग्लज, आजरा, चंदगड, बावडा, राधानगरी, शाहूवाडी या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. पुणे जिल्ह्यात बारामती, इंदापूर, सासवड, दौंड, पुणे शहर, खेड, जुन्नर, मावळ, मुळशी, वेल्हे, बोर या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. नगर जिल्ह्यात पारनेर, श्रीगोंदा, जामखेड, पाथर्डी, शेगाव, नेवसा हे जे सर्व तालुके आहेत या पट्ट्यातून सुद्धा आज मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच दहा जूनसाठी राहील. लातूर जिल्ह्यात अमदापूर, चाकूर, उदगीर, शिरूर, देवणी, निलंगा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज. परभणी जिल्ह्यात सेलू, पाथरी तसेच गंगाखेड, पलम, जिंतूर, सेलू याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात मंठा, पतूर, अंबड, बदनापूर, भोकंदर तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड, कन्नड, शेवगाव तसेच छत्रपती संभाजीनगर, वैजापूर या पट्ट्यातून, जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव, भाडगाव, पाचोरा, जामनेर तसेच परोळा, चोपडा, यावर, रावेर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. त्यानंतर नांदेड जिल्ह्यात लोहा, बिलोली, डिगलूर, मुखेड, भोकर, उमरी, हिमायतनगर, हिंगोली जिल्ह्यात कलामपुरी तसेच हदगाव, औ औंध, बासमत हे जे तालुके आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. वाशिम जिल्ह्यात मनोरा, करंजा तसेच मालेगाव, रिसोड, अकोला जिल्ह्यात मूर्तिजापूर तसेच पतूर, बालापूर, अकोला, अकोट, तेल्हारा हे जे तालुके आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून असं काही नाही की सर्वच ठिकाणी पाऊस होईल, थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच दहा जूनसाठी राहील. तर हा झाला आजचा दहा जूनचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा अकरा जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर याच पट्ट्यातून सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत मध्यरात्रीच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी की हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी उद्यासाठी अकरा जूनसाठी राहतील. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी उद्यासाठी म्हणजेच अकरा जूनसाठी राहील. विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ स्थानिक ढग निर्माण झाले तर या सर्व जिल्ह्यातून सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी म्हणजेच तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच अकरा जूनसाठी राहील.
त्याच्यानंतर हा झाला आपला नऊ जून आणि दहा जूनचा हवामान अंदाज. हवामान खात्याने आज कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, रायगड या चार जिल्ह्यातून हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे मेघगर्जनेसह पावसाचा. तसेच पुणे, अहमदनगर, पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा, धाराशिव, लातूर, परभणी, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे हवामान खात्याने. तसेच नांदेड, हिंगोली, सोलापूर, सांगली हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार हे जे सर्व जिल्हे आहेत, लातूर, नांदेडपासून इकडे सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, टा ठाणे, पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आपल्या अंदाजानुसार आहे. विदर्भात थोड्याफार क्षेत्रासाठी स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाचा अंदाज राहील. विशेष पावसाचा अंदाज विदर्भात दिसत नाही आहे आपल्या अंदाजानुसार. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या तापमानाच्या व पावसाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा जिल्हावाईज हवामान अंदाज पाहूया दहा जूनचा आणि त्याच्यानंतर तालुका वाईज. जर आजचा जिल्हावाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला दहा जूनचा तर आज जी पावसाची शक्यता राहील ती धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम.